हाय नमस्कार सर्वांना. तर कशा सर्वजण मस्त आहात ना? तर मस्तच असाल, मी पण मस्त आहे बघा. तर खूप दिवसातून व्हिडिओ बनवण्याचं कारण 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 हे तसंच खास आहे आणि एक असंच काहीतरी म्हणजे खूप ह्याच्यामध्ये कामाला वगैरे जात असल्यामुळं मला व्हिडिओ शूट पण करायला भेटत नव्हतं आणि कंपल्सरी व्हिडिओ टाकायचं पण जमत नव्हतं. तेवढ्या ऊसतोडीच्या कामातनं मी दररोज व्हिडिओ टाकत होती, पण इथं इथे जमना झालंय. बघूया स्टार्ट करायचं म्हणते दररोज एखादा जरी ब्लॉग टाकायचा, दररोज छोटा तरी का टाकायचाच, कारण मला माझं चॅनल ग्रो करायचं आहे आणि त्याच्यासाठी हवा असतो तुमचा सपोर्ट. तर तुम्ही सपोर्ट चांगला करत होता तर माझी चूक आहे बरं का, कारण मला मी दररोज व्हिडिओ टाकत होते, चांगले व्ह्यूज येत होते, चांगले सबस्क्रायबर वाढत होते आणि मी मध्येच व्हिडिओ टाकणं बंद केलं, त्याच्यामुळे ना मग चॅनल तिथंच थांबून राहिलं माझं. आणि म्हणून त्याच्यामुळे ना मग आता इथून पुढे सुरू करायचं म्हणते, थोडं म्हणजे करायला चालू केलं आहे मी, शॉर्ट वगैरे टाकते दररोज. तर मोठे ब्लॉग टाकायचे जमत नाहीत, म्हणजे कामाला जाते सकाळ आठला जाते, त्याच्यामुळे व्हिडिओ शूट करायचं त्याला एडिट करायला वेळ भेटत नाही, जनावर आहेत शेळ्या वगैरे. आणि मेन मुद्द्याचं कारण म्हणजे आत्ता खूप धावपळ चालू आहे, कारण धावपळ त्याच्यामुळे, कारण चोराने खूप ध धुमाकूळ पण घातलाय. आत्ता आलतो आम्ही शेळ्या राखायला बघा, आत्ताचाच विषय तुम्हाला सांगते, कारण व्हिडिओ बनवायचा. आता मी शेळ्या राखायला इकडं रानात, पोरांचा जरासा दंगा चालू आहे बाळा, गं बसा कसवत. आणि एक कुठं उसात बसल्यात म्हण पाच सहा जण चोर, दिवसभर त्यांचं म्हणजे दिवसभर उसात बसतात आणि संध्याकाळी नेमकी चोरी करतात, आणि तेही संध्याकाळी दहा अकरा बारा नंतर नाही, तर नेमकी आठ नऊच्या दरम्यान ते चोरी करायला येतात. आम्ही तिथं टोळीवर होतो, म्हणजे कोपटं वगैरे घालून होतो, तर तुम्ही व्हिडिओ बघितलेच असाल मागं, तिथे राहायला होतो. तिथेही म्हणजे असं सोनं वगैरे चोरी करून करतातच, पण जनावरसुद्धा चोरी करायचे. जनावर संध्याकाळी यायचे, गोळा करून घेऊन जायचे. तिथं आम्ही होतो तर आम्ही गप्पा मारत बसलो होतो. तिथला किस्सा सांगते तुम्हाला. गप्पा मारत मी, आई, बाबा, मामा, पोरं ती सगळी होतो ना, आमच्या कोपऱ्यात बसलो होतो गप्पा मारत. तर गप्पा मारत बसल्यानंतर की नाही आठ, मी अजून स्वयंपाक पण केला नव्हता, आठ वाजले असतील तेव्हा, अजून मी भाकरी वगैरे करायची होती, स्वयंपाकसुद्धा केला नव्हता. तर नेमकी त्या वेळेला ते आलेले, दोघं आलेले. आल्यानंतर म्हणजे मामा गेले ते बाहेर, तर त्यांना दिसले तरी मी तिथून ताणून लावले. ताणून लावल्यानंतर ते गेले. गेल्यानंतर इथं शेजारीच एक देवनगर म्हणून गाव आहे, तिथे गेले आणि तिथं घर फोडलं त्यांनी तासात.
एवढे म्हणजे खूप असे हे वैताग आणून टाकलाय. आणि चोरांच्या भीतीमुळे तर आई ती गाव सो म्हणजे गावालाच गेले सगळा पसारा घेऊन. त्यांचं ठरलं होतं जायचंच नाही इथून, म्हणून त्यांनी ऊस तोडीचे सुद्धा इथंच राहिलेले, जायचं नाही म्हणून ठरलं होतं, पण ते गेले गावाला. आणि इथं आम्ही सुद्धा रूम घेऊन राहिलो, कारण तिथं टोळीवर राहणं तर म्हणजे जनावर आहेत, त्याच्यामुळे जनावरांचं काहीतरी होऊ द्या, पण मुलं बाळं सुद्धा उचलून नेत आहेत, म्हणून तिथं आपलं बसता येते. म्हणून ते गावाला गेले आणि आम्ही इथं रूम घेऊन राहिलाय आहे. आता आज तरी बघूया, कारण तिथं पहाटेचं उठायचं, कामाला जायचं आणि पहाटेचं उठायचं म्हटलं तरी इथे भीती वाटायला लागल्या. कारण पहाटेचं उठून कामाला जायचं, सकाळ आवरायला लागतं, तर सहाला उठावं लागतं. म्हणजे सकाळ आता सहाला उठतो तर पाच साडेचारला त्याने उठलं ना आवरतं सगळं, पण त्या चोरांमुळं ना भीतीच वाटते पहाटेचं उठायला सुद्धा. म्हणून म्हणजे ह्या गावाला की नाही सोन्या चांदीची दुकान भरपूर आहेत, म्हणून इथे इतका धुमाकूळ घातलाय ना, दिवसाढवळ्या चोरी चालू करतात इथं. चोरटी दररोज एकाचं घर फोडतातच, म्हणजे हमखास फोडतातच, कारण ते गावातलं कोणतरी सामील असल्याशिवाय हे होऊ शकत नाहीये. तर असो, म्हणजे आपापली काळजी घ्या सर्वांनी, आम्ही तर घेतोयच काळजी, पण तुम्ही पण घ्या, कारण इकडे भरपूर आहे चोरट्यांचं, म्हणजे हे चोरटे इकडेच भरपूर आहेत. तुमच्या इकडे आहेत की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ खूप मोठा होतोय, तर चला असो, काळजी घ्या आपापली आपापली आम्ही पण काळजी घेतो. आता एकटं जनावर राखायला यायचं म्हटलं तरी पण भीतीच वाटते, काय करतात ते सोडा, पण तरी पण टोळकं असतं मोठं. आता पाच सहा जण बसल्यात, सगळं गाव आलंय त्यांना, पोलीस गाडी वगैरे आल्यात, मामा आलते आधी शेळ्या राखायला, ते गेल्यात आता, मग आम्ही आलोय, मग बघूया आता काय होतं ते आल्यानंतर, आल्यानंतरच कळेल. तर असो, तर क चला काळजी घ्या आपापली, आणि तुमच्या इकडे चोरटे आहेत की नाही ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला बाय.